नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मी तुमचा मित्र सार्थक म्हात्रे परत तुम्हाला स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल जस्ट सार्थक ब्लॉगमध्ये नाही, हर्षदास किचनमध्ये. तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत एक अशी वेगळी रेसिपी करणार आहोत. सगळ्यांनी केली असेल पण मी थोडी ट्विस्ट बरोबर करणार आहे. तर तर मी दररोज बघतात की आई रेसिपी बनवते, आई बोलते. तर आज काहीतरी चेंजसाठी मला कॉलेजमध्ये सुट्टी आहे, सो मी बोललो की आजची रेसिपी मी बनवतो. मला पण खूप मन होतं, आज फ्रायडे आहे, फ्रायडे स्पेशल मस्त एक रेसिपी बनवूया. मला खूप दिवसापासून हा रेसिपी बनवायचं मन करत होता आणि खायचा पण मन करत होता. तर चिकनची रेसिपी आहे, मजा येणार आहे, एंडपर्यंत पहा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चालू करूया रेसिपी. सगळ्यात पहिले बघा दही घेतलेलं आहे, तर दही टाकूया आपण. याच्यानंतर काय टाकायचं आहे तर मित्रांनो आता आपण मीठ टाकून घेऊया. मी एक चमचा घेतला आहे, तुम्हाला आवडीनुसार आणि तुमच्या टेस्टनुसार आपण मीठ घेणार आहोत. मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. रेड चिली पावडर त्याला आपण टाकणार आहोत दोन चमचे. रेड चिली पावडर पण तुम्हाला आवडीनुसार टाकू शकतात. कोणाला तिखट आवडतो तर तिख जास्त रेड चिली पावडर टाकायची, कोणाला तिखट नाही आवडत तर कमी टाकायची. आता आपण याच्यात हळद टाकणार आहोत. तर मित्रांनो आता याच्यात आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत, दोन दोन चमचे. तर मित्रांनो हे तंदुरी मसाला आहे, मी एक पूर्ण स्कूप टाकतोय तंदुरी मसाला. तुम्हाला पाहिजे तेवढा टीस्पून टाकू शकतात. तर मित्रांनो हे आपण काश्मीरी लाल चिली पावडर घेतोय की बाहेर तुम्ही बघू शकतात की ते लोक कलर फूड कलर टाकतात कलर येण्यासाठी, रेड कलर येण्यासाठी. तर आपण फूड कलर नाही टाकत आहोत, रेड चिली पावडर टाकतोय, ज्याच्याने थोडं स्पायसी लेवल थोडी वाढते, रेड कलर पण येतो. तर एक चमचा काश्मीरी लाल चिली पावडर टाकली आणि थोडी आपण कस्तुरी मेथी टाकणार आहोत. मित्रांनो कस्तुरी मेथी घेतली, असं हातावर क्रश करायची आणि मग अशी टाकायची. तर मित्रांनो आपण अर्धा चमचा
आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर पेस्ट.
आलं लसूण आणि मिरचीची कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. थोडं कन्फ्युजन येतो मित्रांनो, ते चालतं तेवढं. तर आता मिक्स करून घेऊया प्रॉपरली. आधी मिक्स करून घेऊया मित्रांनो.
बोल.
आता आपण याला मिक्स करून घेऊया, दोन तीन मिनटं प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे. फास्टमध्ये टाकू ना, टाक. मित्रांनो याच्यात आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया. मित्रांनो आता हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित एकदम मिक्स झालेलं आहे. ह्याच्या आतमध्ये आता आपण चिकन टाकून घेऊया. मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, याच्यात टाकून घेऊया आपण.
बरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपरली असं मॅरिनेट झालेलं आहे. प्रॉपरली एकदम आपल्याला जो आपण मसाला बनवलेला मॅरिनेशनचा तो प्रॉपरली एकदम लावून घ्यायचा आहे चिकनच्या पीसेसला. ह्याच्यानंतरला प्रॉपरली जेव्हा आपण मिक्स करून झाल्यावर ह्याला आपण मॅरिनेट करत ठेवूया. तुम्ही एक तास ठेवू शकतात, मिनिमम एक तास ठेवतात मॅरिनेशनला, पण मी फॉर्टी फाय मिनिट्स ठेवतो आहे कारण मला भूक लागली खूप जोराची. मी सायकल चालवून आलेलो आत्ताच, मला भूक लागली आहे तर, आणि मी एक्सायटेड आहे खाण्यासाठी रेसिपी, कारण मी स्वतः बनवतो आहे ही वाली. तर आपण फॉर्टी फाय मिनिट्स ठेवूया ह्याला आणि मग त्याच्यानंतरला फ्राय करायला घेऊया. मित्रांनो, फॉर्टी मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता आपलं चिकन मस्तपैकी मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण तवा गरम केलेला आहे, एकदम मस्त गरम झालेला आहे. ह्याच्या आतमध्ये आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. आता मित्रांनो थोडं थोडं तेल असं पसरून घेऊया आपण पूर्ण तव्यावर.
आवाज येत.
तर ह्याच्यानंतरला आता आपण मित्रांनो ह्याच्या आतमध्ये आपलं जे मॅरिनेटेड चिकन आहे ते टाकूया.
गॅस स्लो करणे.
जे डिश उघडल्याबरोबरच जो एक नंबर वास येतोय ना मित्रांनो, एक नंबर. तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा तुम्हाला तो वास येईल. तर आता मॅरिनेट झालेला आहे मस्तपैकी. सगळ्यात पहिला आपण हा लेग पीस फ्राय तो आहे आपण. आता जो मित्रांनो उरलेला मसाला आहे तो पण थोडा थोडा असा लावून घेऊया आपण ह्याला, त्याच्याने अजून टेस्ट वाढेल मस्तपैकी. मित्रांनो आपण शिजत ठेवलेले आहेत गॅसवर. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटासाठी याला शिजवत ठेवूया. आता भेटूया पाच मिनिटानंतर. तर मित्रांनो पाच मिनिटं आपली झालेली आहेत, आता याला काढून घेऊया. हा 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 मित्रांनो जो वास सुटलेला आहे ना,
त्याला सुगंध बोलतात, सुगंध बोलतात, सुगंध.
लिटरली सुगंध असा सुटलेला आहे ना मित्रांनो. याला पलटी मारूया आता आपण. हा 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 तुम्ही जेव्हा बनवणार ना तेव्हाच तुम्हाला तो सुगंध येणार. तर ट्राय करत आहोत आपण. Don't worry, next time आपण बनवू तेव्हा अजून चांगल्यापणे करू. बघा मित्रांनो, बाजूला असं सॉस पण आहे त्याचा, एकदम मस्त एक नंबर टेस्ट आहे. मित्रांनो याला पण परत थोड्या वेळासाठी झाकण मारून शिजायला ठेवूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता, अय्यो एक चिकन करपलेलं आहे मित्रांनो, पण काही नाही मित्रांनो, फर्स्ट टाइम आहे, चालतं. तुम्ही करपवून देऊ नका तुमचा चिकन. थोडी ग्रेव्ही होती त्याच्यामुळे करपलं आहे, तरी मित्रांनो एकदम टेस्टी वाटतोय हा चिकन. शिजलाय काय बघूया मित्रांनो, शिजलेला आहे हा चिकन, एक नंबर वास येतोय. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परत मिळेल नवीन रेसिपी बरोबर. Bye bye, see you, tata, good night. मित्रांनो, थोडा पेरी पेरी मसाला टाकूया याच्यावर. पेरी पेरी मसाला टाकल्यावर थोडंसं मस्त टेस्ट वाढते त्याची. थोडासा पेरी पेरी मसाला टाकलेला आहे मित्रांनो. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडं लिंबू पण पिऊया. मित्रांनो, टेस्ट करून बघूया. एक नंबर झाला मित्रांनो, झणझणीत झालं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये जरूर कळवा. आता मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.